माण तालुक्यातील गोंदवले दहिवडी रस्त्यावर सुरू असलेले पुलाचे रुंदीकरण आणि उंची वाढवण्याचे काम घोटाळ्याच्या भोवऱ्यात अडकले आहे. ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये थेट मिलीभगत असल्याची चर्चा जोर धरत असून शासनाच्या कोट्यवधी निधीचा उघड उघड गैरवापर होत असल्याचे आरोप होत आहेत. पत्रकार आणि नागरिकांनी निकृष्ट दर्जाच्या कामाचे फोटो, व्हिडिओसह पुरावे दाखवून दिल्यानंतरही संबंधित अधिकारी प्रत्यक्ष पाहणीला गेलेलेच नाहीत. त्यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप या म्हणीप्रमाणे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमध्ये मूककरार झाल्याचे उघड दिसत आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मते ठेकेदाराने अंदाजपत्रकातील अटी धाब्यावर बसवत रस्ता न उकरता जुन्या रस्त्यावरच मुरूम टाकून रोलिंग केले आहे. फक्त दहिवडी बाजूला फोटोसेशनसाठी थोडेसे उकरणे दाखवून दिखावा करण्यात आला आहे. गोंदवले बाजूचा मोठा भाग अजिबात उकरला गेलेला नाही. हा प्रकार म्हणजे जनतेची उघड दिशाभूल, शासनाचा पैसा खिशात टाकण्याचा डाव असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. यामागे मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झाल्याची चर्चा आहे. अधिकारी ठेकेदारांच्या संगनमताने जनहिताचे नुकसान करत आहेत, असा आरोप नागरिकांनी केला आहे. निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे रस्ता पावसाळ्यात वाहून जाण्याची आणि गंभीर अपघातांची शक्यता निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत तातडीने सखोल चौकशी आणि जबाबदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा शासन झोपेत राहील तर जनता रस्त्यावर उतरेल, असा जाहीर इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.